पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बहादरपूर शिरसोदे गावाजवळ अवैधरित्या सुरू असलेला बनावट देशी दारूचा कारखाना पोलिसांनी आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठी कारवाई करत दारू कारखाना उद्ध्वस्त केला. त्यात सुमारे चाळीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून तीन जणांना अटक करण्यात आली आहे. मिळालेली माहिती अशी की पारोळा पोलीस निरीक्षक सचिन सानप यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पारोळा पोलिसांनी सापळा रचून मोठी कारवाई केली असून यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस निरीक्षक सचिन सानप यांना मिळालेल्या माहितीवरून पारोळा पोलीस गुप्त माहिती गोळा करत असताना असे निष्पन्न झाले की पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बहादरपूर शिरसोदे गावाजवळील बोरी नदीच्या काठावर एका पत्र्याच्या शेडमध्ये टँगो पंच नावाच्या बनावट देशी दारूचा अवैध कारखाना सुरू आहे. याची पोलीस निरीक्षक सचिन सानप यांनी संपूर्ण खात्री करून पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगावचे अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्या सूचनेनुसार तसेच उपविभागीय पोलीस अधीक्षक विनायक कोते यांच्या नेतृत्वात सापळा रचून धडक कारवाई केली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.